तुम्ही आज दाखवायचा तुमचा समाचार मी घेणार मी तुम्हाला पहिल्या बारीस सांगितलंय ऐका सुंदर सवन भुवानी लावू गांगेश्वराच्या मित्रमंडळाने येऊन संतोषदादा दर्डे बरीचशी मंडळी जी आता मी नावं घेत नाही हंत मंदिर यांचाच घेतली संतोषदाच घेतली पण त्या माणसाची पोतिळखी आहे की गोवा गांगेश्वर तुम्ही पद घ्यायचं मी शक्तीवाला मी आधी माईशी बाजू मांडणार म्हणून मी गांगेश्वर गाऊ शकत नाही गोवाने सुंदर गांगेश्वराचं स्तवन निश्चितपणे आज चांगलंच गाय त्याच्याबद्दल वाट नाही मी त्याला कापणार नाही ऐका परंतु गांगेश्वराचं स्तवन गाताना तुम्ही जो अंतरा गायलाय गो अंतराची चाल ज्याला तुमचे संगीतकार खरोखर मी मानतो सगळ्यांना आवाज जास्त होता त्यांचा पण स्वरामध्ये होते सगळे अगदी वाद्यकार सगळे पण तुमचा सुधारून घ्या आवर्जून सांगतो आणि गोवा मला काय म्हणतात बघा की घे घालून मी म्हणत घे घालून नजरे घालून एकदा तर ते त्यांना लागलं बाकीची बारी गोवांची सात्विक आज त्यांच्या धर्मपत्नी आल्या परवा तुमची आई आली होती बुवा मी काही एक शब्दान बोललो नाही तुमची पण बायको गेल्या कार्यक्रमाला तुमची धर्मपत्नी बायको नाही म्हणून धर्मपत्नी धर्मपत्नी धर्म शिका सांस्कार सांस्कार। आएला। आएला। का ऐका नाही आली होती आणि म्हणून मी माझा शब्द तुम्हाला लागला पण तुमचे शब्द ऐका संस्कार म्हणतात संस्कार आईला हा आईला मी काय जो वारी करू झोत होतो पक्की आहे त्यांची यार, काय यांचा संस्कार हे बारी मित्रांनो वाक्य त्यांची आजच्या ती आईला।, आईला हो, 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 हो। नशीब भन नाही आज, परवा म्हणत होत नशीब भन आईला चायला आईला। जो यार काय तुमचे संस्कार बो आणि मला सांगताय माझा एक शब्द आजच्या वारीतला फक्त एक शब्द वा हे घालू नजरे खालू एवढाच शब्द आहे माझा तेवढाच कोणी पकडली हे तुमचे तीन पकडले त्यांचा काय करणार त्याचा याचा सकट घेणार आता ऐका म्हणून बघा स्तवन कापणार नाही अजिबात स्तवन कापणार नाही गड घरात येऊन सुंदर गड गायला बोल सुंदर असेल पण चाल काय बुवाना जमली म्हणून म्हणता हेडा बुरा तुम्ही म्हशी घ्यायच्या म्हशी बाकर शिका तुमचं ते आहे जर तुम्हाला चाली येत तुम्ही इकडं तिकडं बघता तर हो। त्या गायक क्षणात तुम्ही तुम्ही स्वतः कवी म्हणता मी एक मिनटात राहणं लिहितो असं ते म्हणता मग तुम्ही जे गाणं लिहिलंय त्या गाण्यांच्या ओळी तुम्हाला आठवत नाही विषायचा कसायचं आणि म्हणून गणाला कापायची नसते तरी सुद्धा माझा गेल्या वर्षीचा गण आहे मी देणार आणि गणाला सुरुवात करणार आज गोवांना ते म्हणतात ना मला असं बोलतो मित्रांनो मी अनेक वेळा सांगितलंय बघा एक गण घेतोय निश्चित पण मला माहिती आहे तुम्ही फक्त पंधरा मिनटं मी बारीक करणार पण नाही किंवा तुमची निच्छा नसेल तर मी गाणार ना, पण नाही पण भोवानी लय माझी लाल केली की नाही मला म्हणता आणि हा लाल पण आहे पण लाल आहे मित्रांनो पण माझा शब्द वावगा माझी गाणी वावगी माझी वाणी वावगी दाखवा तुम्ही दाखवायचं काही नाही बोलायचं मग म्हणून मी एम पी एस शी म्हणतो शी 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 मी काहीतरी बोलणार तुम्ही जर आर केलं तुम्ही जर चायला म्हटलं तर तुमच्या मायला म्हणायला मी तयार आणि तेवढं शक्य तुला चाल एवढं चालतं आणि म्हणून बघा गण मी कापत नाही तरी सुद्धा मी चाल बघता देतोय म्हणायचं आहे का ऐक तुला म्हणायचं आहे नाही हा थोड्या वेळाने थोड्या वेळाने नक्की ना थोड्या वेळाने म्हणणार ना ऐको ऐका खाली चा चार गोवा ना गोव्याचे संगीतकार पण भारी पटू त्यांनी होते त्यांनी सुद्धा माझ्यासोबत कार्यक्रम केलेले आहे म्हणून याचा बुवाला सुधरून घ्या याला गुरांशी पाठवू नका हा एम पी सी स्टुडंट आहे आणि माझी माझी इच्छा आहे ऐकून सांगतो तुम्हाला माझी इच्छा एम पी सी सोड तुम्ही म्हणता मला शाप दिला आज तुम्हाला मी वरदान देऊन जाणार आहे का तुशी एक तेरे सिवा कोई मुझे मुझे नहीं है, हुआ तो अशी मी एवढा नाही सांगला का तरी पण सांगू सांग सजल सजल शब्द बदल शब्द बदल होणार होणार हो आगमाना, कोणा रागमन माझ्या मंगल मूर्तीचं आणि पुढचं घाल पालू ऐका माझे गेल्या वर्षीच गण चांगलं आहे ते मला म्हणत असतात नवीन द्या म्हणून मी नवीन नवीन देत असतो माझं गण आहे गेल्या वर्षी त्रिवार वंदन हे माझे रिधी सिद्धीच्या बनाला त्रिवार वंदन हे माझे रिधी सिद्धीच्या ना संग न हो एवढं सोपं आहे आणि एवढाच कोण सांगवत नाही पण तुम्ही मला प्रतिस्पर्धी चांगले वाटता म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत असतो घ्यायचंय तर घ्या नाही तर आपलं सोडून द्या माझं तुम्ही म्हणता ऐका त्याच्या आधी म्हटले त्याच्या आधी म्हणता ग्रंथापेक्षा सचिन गोवा श्रेष्ठ मी मुलीच म्हटलं नाही पण अनेक ग्रंथामध्ये अनेक टीका वेगवेगळ्या आहेत एका ग्रंथात सांगितलेला आहे सद्गुरुच्या सांगायचं पुन्हा एकदा सांगतो गुवाला घेऊन यायचं तुम्ही काहीतरी वेगळं त्यांना सांगून सांगता गोवा इथे येऊन मग चिडता असं नकोदा सांगतो पुन्हा एकदा त्यांना तुम्ही बोलवायला की तू बोलवून आणा त्यांना ऐकूया मी काय बारीक करतो सांग आणि मग कसं व्हायला नको म्हणून गोवाची मी आज काय म्हणतात मी भन्नाट करून आणली होती ठेव राखून गणपतीला येतोय दोन चार केलं आपल्याला राखून ठेव बारीक घेणार आणि तुला उत्तर पण देणार आवर्जोर सॉरी सॉरी शक्तिमान आरोप आरोप केला मला ऐका ऐका रेकॉर्ड ब्रेक वरती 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 रेकॉर्ड ब्रेक केला येत्या तुमच्या गुन्ह्या म्हणतो फेटायला जमा मी गुन्ह्या मला होईल गायकी तुमची आयका मग म्हणून म्हणतो गुरांशी जा आता काय वाईट भेटतो शाही म्हणतात आणि परत आता आलोय दूर काढी तेव्हा मस्ती होता धुराची बाबाने अल्ली यांच्या आलाय अ कुठच रा हे धुर हे जर वाक्य हे त्यांचे शाख्स जर झर हरी भजय गा हरिजय घ्या कुठलाही ग्रंथ घ्या आलोय दूर काढी धुर ठेवतो सांगून तुला ठेवी न उलटी बघा राधेला राधेनं नव्हे यशोदेनं कृष्णाला उकळाला बांधलेलं माहिती आहे तुम्हाला पांढरू मला गोवाच्या वलेलाय बोलत कृष्णाला बांधलेली उकळाला माहिती आहे का नाही महा असा का म्हणतो कोण ठेवी मला बांधून तुला बांधलं नव्हती म्हणतो बांधून तुझ्या आयशी ठेवलं ना बांधून नाही नसत तर नाही बाई तुम्ही मोठं तुमचे लय इकडं बसलेत ना चिले पिले हो त्याच शिट्या मारतात त्यांचंच आहे असो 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 आपल्याला देणं घेणं नाही हो टाळ्या सचिन बुआन ऐका ऐका सचिन बुआन टाळ्या कमवून आहे मला भिका मागून टाळ्या घ्यायच्या नाही कमवलं आपण टाळ्या कमवल्या त्यांनी सांगितले त्यांनी सांगितले मी गमवलेल्या टाळ्या आहेत मला शिट्ट्या नको भीक मागून मला घ्यायच्या नाही मला जर आवडलं माझं आवडलं तर लोकांची आपसूक येते टाळी लोकांची आपसूक येते शिट्टी आणि जो जरा बोलला गे प्रेक्षकांच्या मनातून आपोआप मी काय टाळ्या मी मागणार नाही शिट्ट्या पण मला देऊ नका बोललाच द्या सगळ्या म्हणून ऐका बो बो ना नीट ऐका बोवा ना सांगा पण नाही ते इकडे तिकडे जाती आणि तुम्ही काहीतरी जाऊन त्यांना वेगळं सचिन भाऊ असं बोलतोय म्हणून असं नको ब्रह्मनिष्ठ सद गुरु सदा घराणे गुरुवरीय शिवशाहीर विठोबा साळवी यांचे नवीन शिष्य माझे पण गुरुवर्य नितीन, नितीन गोरिवले श्री नितीन गोरिवले श्री पंचनाथ राहते हा पोईना यांचकडून खेळ खेड खेड, खेड, खेड तालुका यांचकडून बक्षीस निश्चितपणे दोनशे रुपयांचं महारधार परतोषिक म्हणायचं उत्तर आहे कोणता कोणाचं खर हा म्हणतो टांगून ठेवी इथल्याच ग्रंथात असा विषय नाही आलेला की कृष्ण असा म्हटलंय घडूला मी टांगून ठेवी हा दाणी देणीची गाड बांधला मठ फोडला सगळ्या गोष्टी मान्य व मनाचं सांगतोय बोळकडं त्याचा पुरावा नाही असेल तर सांगावा भगवानी येऊन आल्यावर मग काय म्हणतोय कोणाचं खरं सांगतोय पुर आज भेटल आज भेटलय संधी साधून कसं ठेवशील मला तू टांगून कसं ठेवशील आम्हाला टांगून खऱ्या बाप्पाच नाव खऱ्या बापाचं नाव जा सांगून

चालेल माझी विनंती आहे मित्रांनो लहान असा मोठा झालो लहान असा मोठा झालो जाती पातीशी कधीही वैर केलं नाही मी जी बुवांचा समाज आहे आता या ठिकाणी बसलेला आहे मी कधीच याच याच लोकांमध्ये लहानाचा खाऊन पिऊन तेंतू फ्रोटी ती चटणी भाकर खाऊन मी या लोकांसोबत मोठा झालो माझे शिष्य पण आहेत उमेश जानकर एक माझा शिष्य आज पुण्यात आहे नितेश झोरे संगमेश्वरातला आहे मी कधीच या लोकांबद्दल किंवा या समाजाबद्दल माझी चीड नाही माझा राग नाही परंतु वर्मावर जर माझ्या बोट ठेवाल तर मी तुमच्या वर्मावर बोट ठेवल्याशिवाय राहणार नाही आणि माझी गाणी माझी गाणी मी समाजासमोर गायलेली आहेत रेकॉर्डेड आहेत आता पळाय पळ पळायला पण फळ पण काढायला चान्स नाही सगळ्यांकडे गांभीरूबा किती लागले या गांभीरवाल्यांना सांगणार ही बारी भरी न्यायची महिन्याच्या आत जर आली त्यांचा सुपडा साफ करणार नाही आवर्जून सांगतो तू मंडळाने काय सांगितलं असेल ते त्यांचं त्यांना पण मी ह्यांना हजार वेळा सांगतोय गेल्या वर्षीपासून माझा डोका पागल झाला मला हिरक काढली लोकांनी की ह्या तुम्ही जे वारे टाकताय त्याच्यामुळं लोक यायची कमी झाली आणि माझी गाणी माझी गाणी मी समाजासमोर गायलेली आहे रेकॉर्डेड आहेत आता पळाय पळ पड़, पळायला पण फळ पड़ वाटप टाळायचे असणार सगळ्यांकडे गांभीरूपा किती लागले या गांभीरवाल्यांना सांगणार ही बारी भरी न्यायची महिन्याच्या आज आधी त्यांचा सा सुपडा साफ करणार नाही आवर्जून सांगतो तू मंडळाने काय सांगितलं असेल ते त्यांचं पण मी ह्या हजार वेळा सांगतोय गेल्या वर्षीपासून माझा डोका पागल झाला मला एडत काढली लोकांनी की ह्या तुम्ही जे बारे टाकताय त्याच्यामुळे लोक यायची कमी झाली कमी यायची भेटते दोनशे रुपये कशाला काढून द्या तिकीट फुकट लोक भेटते बारी बघायला म्हणून आवर्जून सांगतोय तुम्हाला महिन्याच्या आज जर बारी दिसली चॅनल बंद तुमचा साफ मला वाईट म्हणा चाले महिन्याच्या नंतर बिंदास्टाक माझी विनंती आहे सगळ्यांना जेवढे कॅमेरे लागलेत त्यांना म्हणून नवीन गाणं बुवा ना आज धनगर हा बोलणारच नाही त्या शब्दावर ना, ना मी जाणारच नाही म्हणायचं त्यांची पण आहे ना की बुवा हे ज्यावेळेस म्हणतात मला हे जेव्हाच म्हणतात मग आज नवीन विषय तुम्हाला नवीन विषय तुम्ही म्हणता ना कुतना मावशी स्त्री आहे मी कृष्ण आहे बुवा तुम्ही कृष्ण नाही तुम्ही कृष्णाची बाजू मांडता तुम्ही कृष्ण नाही कृष्णाची लीला आहे का त्याचं सामर्थ्य ऐका तुम्ही कृष्ण मला म्हटले तुम्ही कृष्ण तुम्ही कृष्ण नाही तुम्ही फक्त कृष्णाची बाजू मांडायची मी राधेची बाजू मांडायची मी राधा नाही तुम्हीच सांगितलं दोन फोर आहेत मला म्हणजे पुरावा माझ्याकडे तुम्हीच सांगता मी फक्त बाजू मांडणार राधेची तुम्ही कृष्णाची बाजू मांडायची हा फरक आहे म्हणून सांगताय अर्जुन बघा आणि जातात एक फक्त गण एक फक्त पद घेणार आणि बुवांचं उत्तर देणार आणि जाणार म्हणायचं आहे का लक्ष असू घेतोय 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 घाबरला <laughs> जरा बिकारलाय जरा मी बुवा नाही वावरला त्याचा बाप नाही वावरलेला पण अजून नवीन आहे पण येतोय रंगमंचावर येतोय नमस्कार तरी करतोय काही जास्त वय नाही आणि सवेत माझा मोठा झालेला आहे भले माझं मत नाही त्याने यावं इकडं शक्ती तुर्यात आणि तेंडुलकरचा पोरगा थोडी तेंडुलकर होतोय अर्जुन तेंडुलकर भले झाला तरी तेवढा तेंडुलकर इतका नाही होऊ शकत भुण माझी इच्छा नाही पण मी आज खास त्यांचं चॅलेंज होतं त्यासाठी मी या ठिकाणी मी ह्या गोष्टी केल्या आणि तो घेणार निश्चितपणे आज ना उद्या आहे कारण माशेच्या पोराला पवायला आणि सचिन गोवाला शक्तीपुरा करायला शिकवायचं तुम्ही तरी नाही निश्चितपणे म्हणून म्हणायचं आहे का किती निघून निगुन गेले माये पुढे या कुणाचे न झाले किती काल निगुन गेले माये पुढे या कुणाचे न ना झाले नाना धावा लाई साठा तुला ला विना उठायला दक्ष प्रजापतीची कन्या पार्वती मग ते म्हणतात ना पुतना मावशीचा विषय तुम्ही गाणायचा नाही मग माझं चॅलेंज सगळ्या तुरेवाल्यांना आम्हाला पुरुष वाचक तुम्ही बोलायचं नाही पहिली बारी राधेपर्यंत हे पहिल्या बारीत आम्हाला राधा म्हणतात दुसऱ्या बारीत सगळी गाणी यांची पुरुष वाचक असतात ती कशी चालतात मग सगळ्यांची गाणी कुठल्याही तुरेवाल्यांची घ्या दुसऱ्या बारीत पुरुष वाचकच हे बोलतात मग हा भेट आहे ना तुम्ही म्हणताना तुम्ही बाई मी या मग दुसऱ्या बारीत पण आम्हाला बाईच बोला चला हिंमत आहे काय बघू द्या तुमच्या अरे हिंमत नाहीशी पुरड्या हो हिम्मत नाही तुमच्यामध्ये म्हणून सांगतो किती काय पुढे तुला लाव वि ला। माया, माया दक्ष प्रजापतीनं पार्वतीच्या बापानं यत्न केला तिथं सतीचा अपमान झाला तिनं त्या यज्ञामध्ये उडी घेतली आणि शंकर म्हणतो माझी मित्राची आईच देतो माझी बायको गेली मग रागाने आपल्या जटा आपल्याला निघा आपटला त्याने आणि त्याच्यातून वीरभद्र नावाचा एक माणूस किंवा एक गंधर्व म्हणा किंवा एक देव म्हणा किंवा एक राक्षस म्हणा जन्माला आला त्याने सुरक्षित केला दक्षाचा त्याने मग त्याला बकऱ्याचं तोंड फार मोठी कथा आहे एवढा ऐकत बसत नाही एवढा टाइम नाही म्हणून ऐकत किती काय आले निघून गेले माये पुढे

संपूर्ण त्या धनगर समाजाच्या माझ्या लोकांना ज्या गर्दीमध्ये मा बसले मला अभिमान आहे तुमचा मी तुम्हाला काहीतरी कमीपणा खालीपणा दाखवण्यासाठी या गोष्टी बोलत नाही माझ्या गाण्यामध्ये चूक असेल तर बिंदास् तुम्ही बोलायचं की सचिन बोला चुकतोय तुमची दहा वेळा माफी मागे पण तुम्हाला माझ्या मग गाण्याचं उत्तर द्यायचं मी परवा पण त्यांना दिलेलं आहे गाणं पण आता मी काही बोलतच नाही मला मी यांना पोरांना विचारून सगळ्यांना आज माझ्या पोराती कार्यक्रमात बसता तुमच्या समाजातली त्यांना विचारू की बाबा हे गाणं मी गातोय बघ नाही तर तुला असं वाटेल की सचिन बोवा काहीतरी वेगळा बोलतोय अर्थाशिवाय बोललं नाही आणि माझं गाणं नाही आणि राहिला विषय आता बोनचा म्हणून पिन ड्रॉप सायलेन्स सा। ओके सा, ओके सा, सर म्हणूनच पाच मिनटं घेतोय बोहानी मला विषय दिला की विषयाचं विश्लेषण राईट डी सेंटेन्स नोटेड डाऊन करून ठेवा बोआनी पण माझी विनंती आहे त्याला

संपूर्ण त्या धनगर समाजाच्या माझ्या लोकांना ज्या गर्दीमध्ये मा बसते मला अभिमान आहे तुमचा मी तुम्हाला काहीतरी कमीपणा खालीपणा दाखवण्यासाठी या गोष्टी बोलत नाही माझ्या गाण्यामध्ये चूक असेल तर बिंदास् तुम्ही बोलायचं की सचिन बोवा चुकतोय तुमची दहा वेळा माफी मागे पण तुम्हाला माझ्या पण गाण्याचं उत्तर द्यायचं मी परवा पण पर त्यांना दिलेलं आहे गाणं पण आता मी ते बोलतच नाही मला मी माल यांना पोरांना विचारून सगळ्यांना आज माझ्या पोराती कार्यक्रमात बसता तुमच्या समाजातील त्यांना विचारू की बाबा हे गाणं मी गातोय बघ नाहीतर तुला असं वाटेल की सचिन बुवा काहीतरी वेगळा बोलतोय अर्थाशिवाय बोललं नाही आणि माझं गाणं नाही आणि राहिला विषयचा म्हणून ड्रॉप सांगा ओके ओके सर म्हणूनच पाच मिनिटं घेते बोहानी मला विषय दिलाय की विषयाचं विश्लेषण सर राईट बी सेंटेन्स नोटेड डाऊन करून ठेवा बुवानी पण माझी विनंती आहे त्याला असेल तर आज तुम्ही मोठ्या मनानं मान्य करून जावा मला म्हणायचा विषय काय बुवानी मला विषय दिलाय की लग्न होताना नवऱ्या मुलाच्या डोक्यावर अक्षर टाकायला आईला अधिकार नाही मग तो अधिकार त्यांना कुलदैवतेच्या त्या कुलदेवाच्या चरणाशी किंवा त्या कुलदेवाच्या डोक्यावर कुल अक्षर टाकायची आणि मग हे शाप आणि वरदान कुणी कुणाला दिलं असं त्यांचं विषय आणि त्यांचा त्यांची एक जी जशी मी आज त्यांना दिली म्हणून त्यांनी माझं उत्तर नाही पडू शकलं मी त्यांना सांगतो पण हे गणपतीने भगीर बिगीर सांगायचंच नाही तुम्ही फक्त ग्रंथाचं मला नाव सांगायचं मी तुम्हाला ग्रंथ पण मागणार आहे तो घेऊनच येऊ शकतो तुम्हाला आजही समजतं आणि म्हणून म्हणून त्यांची एक अट अशी आहे की माझं उत्तर याच ग्रंथात आहे देवाधिकांचे स्वयंबो या ग्रंथामध्ये माझं उत्तर आहे असं त्यांचं म्हणणं मग आता ग्रंथ असल्याशिवाय हे मान्य करणार नाही त्यांनी आता पण सांगितलं ते मागणार नाहीत की गोष्टी निराळी पण त्यांना उत्तर पटलं तर ते निश्चितपणे घेतील तर मी उत्तर समाजासमोर या ठिकाणी सादर करतोय आहे साहेबांनी कारण बघा आईला हा शाप वरदान दिला तुमच्या किंवा माझ्या आईला तर दिला नाही पुराणातच कोणीतरी दिलेला आहे तुमच्या किंवा माझ्या आईला नाही दिलेला हा शाप किंवा वरदान तर हे पुराणातच दिलेलं आहे म्हणून मी वाचता वाचता एक कथा माझ्या निदर्शनास पडली माझ्या नाही पण माझ्या घरातील जे वाचक मंडळी आहेत त्यांच्या निदर्शनास कथा पडली की मित्रांनो आज प्रत्येक लग्नामध्ये प्रत्येक लग्न होताना गणपतीची पहिली पूजा केली गणेश पूजा केली जाते असा नियम आहे गणेश पूजा केल्याशिवाय बाकीची काही पार पडत नाही मग याचा अर्थ याचा संबंध काय आहे तर जेव्हा गणरायाचं गणपतीचं लग्न रिद्धी आणि सिद्धी याच्याबरोबर होतो त्यावेळेस अशा अनेक ग्रंथामध्ये वेगवेगळ्या कथा आहेत मी ते सांगतो पटून म्हणून मुद्दा म्हणून सांगतोय की वेगवेगळ्या ग्रंथामध्ये वेगवेगळं लिखाण आहे आवर्जून सांगतो त्यावेळेस पार्वतीला दुःख झालं की एवढा लाडाचा बाळ कार्तिक स्वामींवर प्रेम करायची पार्वती पण तिचा लाडका बाळ गणपती होता मग आज मी एवढ्या वर्ष याला माझ्या मळापासून तयार केलं एवढं लहानाचं मोठं खेळ हा हा मासाचा गोळा मी मोठा केला आणि हा आज याचं लग्न होणार गणपतीचं हा या ठिकाणी माझी आई सोडून आईला आईची माया निश्चितपणे त्यावेळेस भरून आली आणि मग तिला वाईट वाटायला लागलं मग ती ती म्हणते मी या लग्नाला बाबा जाणार होत नाही काही ग्रंथात असं पण सांगितलेलं आहे की जेव्हा गणपतीचं लग्न झालं तेव्हा शंकर पार्वतीतलं ते हजर होते पण मी जो विषय वाचलाय त्या तो विषय असा आहे की त्या लग्नाला पार्वती गेलीच नाही त्या लग्नाला पार्वती गेलीच नाही कारण तिला वाईट वाटायला लागलं एवढ्या वर्ष मी फोला वाढवली नाही आज हा फरक्याचं धन होणार आहे बायकोच बायकोच्या करणार आणि म्हणून ती त्याला त्या गोष्टीला तिला राग आला शाप नाही दिलेला तिनं अट घातली स्वतः स्वतःसाठी आणि ती अट अजूनपर्यंत सगळ्या स्त्रिया पाळतायत की मुलाच्या लग्नाला जायचं नाही काही लोक असं म्हणतात की पूर्वी मित्रांनो जेव्हा मुघल काळ होता त्यावेळेस अशी प्रथा होती की त्यावेळेस वरडच्या वरडं पळवून न्यायची मग त्याच्यामुळं आणि घरात जेव्हा नवीन लक्ष्मी येते तिचं स्वागत करायला कोणतरी पाहिजे म्हणून ती आई घरी असायची अशी एक प्रथा होती पण आता बघा ते विषय आपल्याला नको मी पुराणातलं उत्तर ह्याना काय देतोय पार्वतीनं मग काय केलं पार्वती त्या लग्नाला गेली नाही तिनं अक्षर टाकल्या जी तिची आद्य देवता आराध्य देवता आदि शरणावर शरणावरतीनं अक्षरा टाकल्या ती काय त्या लग्नाला गेली नाही पण वरदान तिने दिलं गणरायाला की जरी मी तुझ्या लग्नाला हजर नसले तरी प्रत्येक लग्नामध्ये गणाची पूजा केल्याशिवाय कुठलंच लग्न लावलं जाणार नाही अशी कथा माझ्याकडं आहे गोवा तुम्हाला तुम्ही जरूर मी सांगा की बाबा की हे मला मान्य नाही मी जरूर प्रयत्न करेन मी आपला बघा आपल्याला काय भांडणं करायची मारामारे करायचे लग्न आवर्जून सांगतो कारण बघा मी मगाशी सांगितले शास्त्र भाकरी मोडल तिकडे तोंड आहे तसं तो शास्त्र मी वेगळ्या पुस्तकात वाचलंय तुम्ही वेगळ्या पुस्तकात वाचला असाल मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे तुम्ही सांगायचंच की बाबा नाही मी प्रयत्न करीन मी अभ्यास करेन आणि आदिमायेच्या चरणी रंगदेवताच्या चरणी विनंती करेन की माझ्या प्रतिस्पर्ध्याला माझ्या प्रतिस्पर्ध्याला उदंड आयुष्य लाभो एम पी एस सी नव्हे अजून काय पी एच डी बीएचडी तर ती पण त्यांनी पास व्हावी आणि त्यांना दुसऱ्या फेरीसाठी शुभेच्छा देईल आणि दुसरी फेरी संपवी जय हिंद जय महाराष्ट्र Iton petda su pedau